नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे दिवाळी किंवा दीपावली मराठी निबंध किंवा माझा आवडता सण दिवाळी. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे दिवाळी किंवा दीपावली किंवा माझा आवडता सण दिवाळी दीपावली मराठी निबंध. कोट्यावधी दिव्यांनी, कोट्यावधी दिव्यांनी उजळून आसमंत, उजळून आसमंत, अंधार भेदणारी, अंधार भेदणारी, आली पहा दिवाळी, आली पहा दिवाळी. कोट्यावधी दिव्यांनी उजळून आसमंत, अंधार भेदणारी, आली पहा दिवाळी. दिवाळी, ज्याला दीपावली असेही म्हटले जाते, हा भारतातील सर्वात महत्त्वाचा आणि आनंददायी सण आहे. तो प्रकाशाचा सण म्हणून ओळखला जातो आणि अंधारावर प्रकाशाचा, अज्ञानावर ज्ञानाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. दिवाळी हा सण हिंदू धर्मात फार खोलवर रुजलेला सण आहे. या सणाशी संबंधित सर्वात प्रसिद्ध कथा म्हणजे भगवान रामाने रावणावर विजय मिळवल्यानंतर आणि 14 वर्षाच्या वनवासानंतर अयोध्येमध्ये परतल्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी दिवाळी साजरी केली जाते. दिवाळीशी संबंधित आणखी एक महत्त्वाची कथा म्हणजे भगवान कृष्णाने नरकासूर राक्षसावर विजय मिळवल्याची आहे. हा विजय नरक चतुर्दशी म्हणून साजरा केला जातो. याशिवाय दिवाळी ही लक्ष्मीपूजनाची रात्र असते, ज्यामध्ये श्री लक्ष्मी देवी, संपत्ती आणि समृद्धीची देवीची आपल्या सर्वांकडून पूजा केली जाते व चांगले आशीर्वाद मागितले जातात.
ऊन सावल्या येतील जातील, ऊन सावल्या येतील जातील, कोंब जपावे आतील हिरवे, कोंब जपावे आतील हिरवे. चला दिवाळी आली आहे, चला दिवाळी आली आहे, ओंजळीत घ्या चार दिवे, ओंजळीत घ्या चार दिवे. ऊन सावल्या येतील जातील, कोंब जपावे आतील हिरवे, चला दिवाळी आली आहे, ओंजळीत घ्या चार दिवे. दिवाळीच्या तयारीची सुरुवात घरांची साफसफाई करून केली जाते. घरातील सर्व कानेकोपरे साफ केले जातात. तसेच आपापल्या मोटरसायकलही स्वच्छ धुतल्या जातात. लोक आपली घरे स्वच्छ करतात आणि रंगवतात, कारण असा विश्वास आहे की स्वच्छ घरात नेहमी देवी लक्ष्मी येते. घरांच्या प्रवेशद्वारावर रांगोळ्या काढल्या जातात, ज्यामुळे घराचे सौंदर्य वाढते आणि शुभत्वाचे प्रतीक मानले जाते. दिवाळीच्या दिवशी घरे आणि रस्ते दिव्यांनी सजवले जातात. सगळीकडे अगदी प्रकाशच प्रकाश दिसत असतो. दिवाळीच्या मुख्य दिवशी संध्याकाळी लक्ष्मीपूजन केले जाते. यावेळी लक्ष्मी आणि गणपतीच्या मूर्तींना फुलांनी सजवून त्यांची पूजा केली जाते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी संपूर्ण घरात दीप प्रज्वलित केले जातात आणि घराच्या प्रत्येक कोपऱ्यात प्रकाश पसरवला जातो. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते असा आपल्या सर्वांचा विश्वास आहे.
दिवाळीच्या निमित्ताने घराघरात विविध प्रकारच्या मिठाई आणि फराळ बनवले जातात. लाडू, करंजी, चकली, शंकरपाळे आणि अनेक प्रकारचे मिठाईचे पदार्थ या सणाचे मुख्य आकर्षणापैकी एक आहे. दिवाळीच्या सणात फटाके फोडण्याची परंपरा आहे. फटाक्यांच्या आवाजाने आणि प्रकाशाने अंधार दूर होतो आणि वातावरण आनंदमय होते. तथापि सध्या पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून फटाके फोडण्याचे प्रमाण कमी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे लोक अधिक सुरक्षित आणि पर्यावरणपूरक पद्धतीने सण साजरा करण्याचा विचार करत आहेत. दिवाळी हा सण केवळ प्रकाशाचा सण नसून तो अंधारावर प्रकाशाचा, अज्ञानावर ज्ञानाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. या सणाच्या निमित्ताने लोकांमध्ये सामाजिक आणि सांस्कृतिक एकता वाढते. भारतीय अर्थव्यवस्थेला चालना मिळते आणि पर्यावरण संरक्षणाची आवश्यकता समजते. या सणाच्या माध्यमातून आपण आपल्या परंपरा आणि संस्कृतीची जपणूक करतो आणि त्यांना पुढील पिढीपर्यंत पोहोचवतो. दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने आपण सर्वांनी एकमेकांना शुभेच्छा देऊ आणि सणाचा आनंद साजरा करू. Thank you. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.